नमस्कार, मी sanjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जे काही मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग मतदारसंघ मला असं वाटतोय, तोही पिंपरी चिंचवडमधलाच आहे आणि तो आहे पिंपरी. पिंपरी चिंचवड हे मुळातच फार वेगळ्या प्रकारचं शहर आहे आणि एका अर्थानं मला नेहमी असं वाटतं की आता पुणे आणि मुंबई यांच्यामध्ये हे शहर सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. कारण मुंबईमध्ये आता नवं काही घडू शकतं असं काही मला वाटत नाही. म्हणजे मुंबईचं आता आयुर्मान किती आहे हा प्रश्न पडेल अशी अवस्था आहे. पुण्याची सुद्धा अवस्था फार वेगळी नाही आहे. त्यामुळे पुण्यात आता काही फार वाढीला संधी नाही आहे, मुंबईमध्ये फार संधी नाही आहे. पण पुणे आणि मुंबई यांना जोडणारं हे जे मध्ये पिंपरी चिंचवड शहर आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, ती फार महत्त्वाची आणि एकेकाळी आशिया खंडातली सगळ्यात वेगानं वाढलेली अशी महानगरपालिका, असं शहर सगळ्याच अर्थाने महत्त्वाचं. आता IT आहे, पूर्वी उद्योगाचं होतं. तर मला असं वाटतं की हे शहर उद्याच्या काळामध्ये फार महत्त्वाचं असणार आहे. या पिंपरी चिंचवडमध्ये तीन मतदारसंघ आहेत. एक आहे पिंपरी, दुसरा चिंचवड, तिसरा भोसरी. पैकी पिंपरी मतदारसंघ फारच लक्षणीय महत्त्वाचा मतदारसंघ आहे असं मला वाटतंय. याची बरीच कारणं आहेत. तर पहिलं कारण असं आहे की मुळामध्ये आत्ता हा मतदारसंघ तसा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे, त्यामुळे पण तिथलं एक राजकारण वेगळ्या स्वरूपाचं आहे. तिथे anna bansode हे आत्ता आमदार आहेत. anna bansode हे अजित पवारांचे आमदार आहेत आणि ते अजित पवारांचे फार जवळचे, जीवलग, लाडके, विश्वासू वगैरे वगैरे असे साथी आहेत. म्हणजे अजित पवारांनी जेव्हा पहाटे पहाटे शपथ घेतली तेव्हा अजित पवारांसोबत जे लोक गेले होते त्यापैकी anna bansode एक होते आणि बाकीचे बरेच मध्ये मध्ये निघून आले परत. anna bansode मात्र शेवटच्या क्षणापर्यंत अजित पवारांसोबत राहिले आणि अजित पवारांसोबतच परत आले. अण्णा बनसोडेंचं आणि अजित पवारांचं एक नातं आहे. त्यामुळे अजित पवारांनी जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा anna bansode तिकडे जाणार हे स्पष्ट झालं होतं. anna bansode तिकडे गेले. आता anna bansode हे अजित पवारांसोबत गेले, ते आमदार आहेत, पण इतकी वर्ष आमदार असून सुद्धा अण्णा बनसोडेंच्या संदर्भामध्ये सगळ्यात मोठी अडचणीची गोष्ट अशी आहे की त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल, त्यांच्या कामांबद्दल लोकांना खात्री नाही आहे. म्हणजे अण्णा बनसोडेंनी नक्की काय काम केलं असा प्रश्न विचारला तर उत्तर फारसं येत नाही, अशी अवस्था आहे. बरं, त्यातला एक पुन्हा आणखी गमतीचा भाग असा आहे की मागच्या निवडणुकीमध्ये 2019ला जी विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभा निवडणुकीमध्ये खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं, त्यामुळे सगळे एकत्र होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं AB form दिला होता डॉक्टर sulakshana shilwant Dhar यांना. आता सुलक्षणा शिलवंतांना AB form दिलेला होता आणि अण्णा बनसोडेंना पण AB form दिलेला होता. मग आणि अण्णा बनसोडेंनी पटकन जरा वेळेत जाऊन फॉर्म भरला आणि सुलक्षणा शिलवंत मात्र बिचाऱ्या मागे राहिल्या. त्यामुळे AB form अगोदरच यांनी भरल्यामुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही आणि त्यांची संधी त्यांनी गमावली किंवा ती संधी गेली. बरं, हे आता कोणी म्हणतंय किंवा अशातला भाग नाहीये. अजित पवारांनी परवा जाहीरपणे हे सांगितलं की तेव्हा पक्षाचं सुलक्षणा शिलवंतांवर फार प्रेम होतं, पण मी मात्र अण्णा बनसोडेंना बरोबर AB form दिला आणि मग तो कसा बरोबर मुकाई चौकात दिला आणि मग अचानकपणे कसा गनिमी काव्यानं तो AB form दिला आणि अण्णा बनसोडेंनी एकदम AB form भरला आणि ते पक्षाचे उमेदवार झाले. असं ते म्हटले अजित पवार की अजित पवारांनी सुलक्षणा शिलवंतांची उमेदवारी कापली आणि अण्णा बनसोडेंना उमेदवारी दिली असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. याच्या पूर्वी जयंत पाटलांनी हा अनेक वेळा उल्लेख केलेला आहे की जेव्हा अजित पवार गेले त्यानंतर की अण्णा बनसोडेंना उमेदवारी दिली गेली, पण तेव्हा सुलक्षणा शिलवंतांवर अन्याय झाला. त्यामुळे काही झालं तरी सुलक्षणा शिलवंतांच्या अन्यायाचं परिमार्जन आम्हाला करायचं आहे आणि सुलक्षणा शिलवंत यांना आम्हाला उमेदवारी द्यायची आहे हे जयंत पाटलांनी अगोदर सांगितलं होतं आणि तशी उमेदवारी सुलक्षणा शिलवंत यांना शरद पवार पक्षानं दिली सुद्धा. प्रत्यक्षामध्ये पिंपरीमध्ये शिवसेनेने पण दावा सुरुवातीला केला होता. गौतम चाबुकस्वार तिथले उमेदवार शिवसेनेचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, त्यामुळे गौतम चाबुकस्वार निवडणूक लढवतील, तो मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे जाईल अशी पण चर्चा होती. पण तरीही शरद पवारांनी प्रामुख्याने जयंत पाटलांनी हा मतदारसंघ मागून घेतला आणि सुलक्षणा शिलवंतांना सांगितलं की मागच्या वेळी तुम्हाला उमेदवारी द्यायची होती तेव्हा देता येणं शक्य नव्हतं, देता आली नाही किंवा दिली होती पण गडबड झाली, तुमच्यावर अन्याय झाला, आता मात्र तुम्ही उमेदवार असणार आहात. सुलक्षणा शिलवंत असं म्हणाल्या की अजित पवार एवढे मोठे नेते आहेत, पण अजित पवारांनी अशा पद्धतीनं AB form यांना त्यांना असं करण्याची गरज नव्हती. त्यांनी मला सांगायचं होतं की तुला मला उमेदवारी द्यायची नाही आहे, तुझ्यासारखी सुशिक्षित शिकलेली मला उमेदवार नको आहे असं अजित पवार तेव्हा म्हटले असते तर चाललं असतं, पण अशा प्रकारे हे काय केलं गेलं असं सुलक्षणा शिलवंत आता विचारतायत. एनिवे तो मुद्दा संपला. आता सुलक्षणा शिलवंत विरुद्ध anna bansode अशी खरी दुरंगी लढत आहे. त्यामध्ये आणखी बाकीचे एलिमेंट्स आहेत, वंचित बहुजन आघाडी पण आहे, बाकीचे आणखी घटक आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची लढाई या दोघांमध्ये आहे. आता काय काय होऊ शकतं? मुळामध्ये पिंपरीचं वैशिष्ट्य असं आहे की पिंपरीमध्ये तशा अर्थानं फार संमिश्र अशा प्रकारचा हा मतदारसंघ आहे. म्हणजे झोपडपट्टीचा भाग मोठ्या प्रमाणात आहे, श्रमिक, कामगार अशा प्रकारची मंडळी मोठ्या प्रमाणात आहेत, हा एक भाग आहे. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे शोषित, वंचित असे घटक मोठ्या प्रमाणात आहेत, अगदी त्याचप्रमाणे मध्यमवर्ग पण आत्ता तिथे दिसतोय. ITतला सुद्धा क्राऊड काही प्रमाणामध्ये पिंपरीमध्ये आहे, उच्च मध्यमवर्गीय दिसत आहेत. त्याचप्रमाणे बाहेरचे म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली मंडळी मोठ्या प्रमाणात आहेत, देशाच्या सुद्धा वेगवेगळ्या राज्यातून आलेली मंडळी इथे मोठ्या प्रमाणात आहेत, अगदी सिंधी पण आहेत. तशा अर्थानं बहुभाषक, बहुधर्मीय असं म्हणावं, असं म्हणजे जैन आहेत, ख्रिश्चन आहेत, तर अशा प्रकारचे बौद्ध आहेतच. अशा प्रकारच्या एकूण या सगळ्या मेल्टिंग पॉट असं पिंपरीचं वर्णन करायला पाहिजे. आणि पिंपरीमध्ये आत्ता दोघांच्याही काय म्हणजे काय होऊ शकतं, काय घडू शकतं, सामर्थ्य काय, मर्यादा काय, या दोन्हीचा विचार जर केला तर मला स्वतःला असं वाटतं की एकतर अण्णा बनसोडेंच्या बाजूने काय काय मुद्दे आहेत. पहिली गोष्ट अशी की अजित पवार आणि पिंपरी चिंचवड यांचं एक नातं आहेच आणि अजित पवारांचा एक दबदबा पिंपरी चिंचवड शहरावर दीर्घकाळापासून आहे.
महानगरपालिकेवर अजित पवारांचं वर्चस्व मोठ्या प्रमाणामध्ये होतं, आता ते कमी झालेलं असलं तरी आहे. त्यामुळे तो एक मुद्दा आहेच की अजित पवारांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की anna bansode हे शेवटी विद्यमान आमदार आहेत, सलगपणे सत्तेमध्ये असल्यामुळे, सलगपणे आमदार असल्यामुळे त्यांचा एक शेवटी त्यांचं एक वर्तुळ जे असतं की काही फायदा, काही कामं करून दिली किंवा कामं केलीत लोकांची, असा एक मुद्दा असतो. हा दुसरा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तिसरं जे आहे ते म्हणजे त्यांची यंत्रणा जी आहे की निवडणुका लढवल्यामुळे यंत्रणा आहे आणि ती यंत्रणा व्यवस्थितपणे काम करते आहे, असे सगळे मुद्दे आहेतच. सुलक्षणा शिलवंतांच्या बाजूला सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे त्यांची पाटी कोरी आहे. नगरसेवक म्हणून चांगलं दमदार काम केलेलं आहे. त्यामुळे समजा anna bansode आणि भाजप किंवा महायुती यांच्या अनुषंगाने जी काही अँटी इन्कम्बन्सी असेल त्याचा फायदा सुलक्षणा शिलवंतांना घेता येणं शक्य आहे. आणि त्यामुळे त्यांचं स्वतःचं काम आणि एकूणच पाटी कोरी असल्यामुळे या काहीतरी करू शकतात, एक आश्वासक चेहरा आहे, अशा प्रकारचा एक पर्याय म्हणून त्या पुढे येऊ शकतात. हा एक मुद्दा त्यांच्यासोबत आहे. दुसरं म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व सुशिक्षित आहेत, सुविद्य आहेत, त्यांनी उत्तम जे काही त्यांचं प्रोफाईल आहे त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो की या प्रकारचं व्यक्तिमत्व आहे, लोकांना कदाचित ते आवडू शकतं. हा दुसरा मुद्दा अर्थातच आहे. तिसरं जे आहे ते म्हणजे अजित पवारांच्या पक्षाचे उमेदवार जरी असले anna bansode तरी भाजप किती त्यांना मदत करेल किंवा भाजपचे वोटर्स, कोर वोटर्स किती त्यांना मदत करतील, हा एक मोठा मुद्दा पुढे आलेला आहे. आणि अनेक ठिकाणी असं झालं आहे की अजित पवारांना भाजपची मतं, वोट ट्रान्सफरचा जो मुद्दा आपण लोकसभेला बघितला तो विधानसभेला सुद्धा काही प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे तिथे त्या अर्थानं काय होईल हे माहिती नाही आहे. सुलक्षणांना कदाचित त्या अर्थानं जर सगळ्या लोकांनी स्वीकारलं तर तो फायदा होऊ शकतो. त्यात पुन्हा आणखी एक गंमत अशी आहे की त्यांचे पती धर हे जे आहेत ते काश्मीरी ब्राह्मण आहेत, त्यामुळे त्या सगळ्याचा एकूण त्यांना त्या सोशल इंजिनिअरिंगमध्ये फायदा झाला तर तो एक मुद्दा निश्चितपणे त्यांच्या बाजूनं आहे. मर्यादा अशी आहे सुलक्षणा शिलवंतांची की सुलक्षणा शिलवंत नवखे आहेत, त्यांच्या यंत्रणेमध्ये पण ते नवखे पण जाणवतं. anna बनसोडेंची यंत्रणा तयार आहे, सुलक्षणा शिलवंतांकडे यंत्रणा नाही आहे, त्यामुळे यंत्रणा अपुरी असणं ही त्यांची मोठी मर्यादा आहे. पण जर बदल करायचा असं ठरवलं लोकांनी तर कदाचित सुलक्षणा शिलवंत हा पर्याय चेहरा असू शकतो. शरद पवारांच्या ज्या सभा या भागात झाल्या त्या सभांना खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुद्धा पिंपरी चिंचवड अत्यंत त्याच्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि रोहित पवार पिंपरी चिंचवडकडे फार लक्ष देत आहेत. हा खरं म्हणजे वेगळ्या चर्चेचा विषय आहे की रोहित पवारांना पिंपरी चिंचवडकडे लक्ष द्यायचं आहे. पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला, तो अजित पवारांचा बालेकिल्ला आता रोहित पवारांना खुणावतोय, कारण रोहित पवारांनी या निवडणुकीमध्ये त्यांच्या मतदारसंघानंतर सर्वाधिक लक्ष कुठं दिलं असेल तर ते पिंपरी चिंचवडकडे. त्यामुळे रोहित पवार, अमोल कोल्हे, खुद्द शरद पवारांच्या सभा, या सगळ्याचा जो काही एक परिणाम आहे त्या सगळ्याचा परिणाम झाला. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळात या मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची वोट बँक, पक्षाची वोट बँक मोठी आहे, त्यामुळे ती वोट बँक, काँग्रेसची वोट बँक, शरद पवारांची वोट बँक अधिक हे सगळे एकूण जे काही आहे. आणि sulakshana shilwant या मुळात आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्ते आहेत, त्यामुळे ते कार्यकर्ते पण त्यांच्यासोबत बऱ्यापैकी दिसत आहेत. असा सगळ्याचा एकत्रित परिणाम झाला तर कदाचित त्या काही वेगळ्या गोष्टी घडू शकतात असं एकूण दिसतंय. काय होईल माहिती नाही आहे. आत्ता तरी ही निवडणूक सोपी नाही. म्हणजे sulakshana shilwant यांच्या बाजूने अनेक गोष्टी असल्या तरी anna bansode यांच्या बाजूनेही काही गोष्टी आहेत, त्यामुळे काय घडेल माहिती नाही आहे. पण जर पर्याय हवा, वेगळा पर्याय हवा, आम्हाला वेगळा चेहरा हवा असं काही ठरवलं समजा तिथल्या मतदारांनी, तर कदाचित sulakshana shilwant यांना फायदा होऊ शकतो. डॉक्टर sulakshana shilwant Dhar यांच्या निमित्तानं तिथे एका महिलेला संधी कदाचित मिळू शकते. काय होईल माहिती नाही आहे. हा तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.